तर हॅलो गाईज, बघा आता मी सावंगीमध्ये आलेली आहे. सावंगीमधली शाळा दाखवते. शाळेचं नाव काय बाळा?
स्वामी रामतीर्थ प्राथमिक शाळा.
अच्छा अच्छा, हे शाळेचं नाव आहे का? बघा मी तुम्हाला पहिल्यापासून दाखवते गाईज.
हा.
आज संडे आहे, आज संडेला कोणी आलेलं नाही आहे म्हणून सुट्टी आहे. तर बघा इथून वर्ग आहेत, तुम्हाला सांगते वर्ग इथून आहेत, इथून आहेत. हे बघा, हे हे बघा, हा पहिला. हे कितवीचा वर्ग आहे बाळा?
सातवी, चौथी, सातवी.
चौथी सातवी दोन्ही एक साथ आहेत.
हा.
अच्छा अच्छा. आणि हे बघा, हे बघा चौथी आणि सातवी आहे बघा, हे क्लास आहे. आणि हे आता सेकंड. एवढी शाळा आहे का ग तुमची पोरांनो?
हा.
आणि हे बघा, हे बघा इथे पण आहे बघा, हे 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 बघा,
तिसरी, सहावी, तिसरी, सहावी.
तिसरी, सहावी.
बघा, हे तिसरी आणि सहावी आहे का? म्हणजे एकत्र क्लास घेतात का तुमचा की वेगवेगळा घेतात?
हा. हा. हा.
नाही, दुपारचा एक,
एक म्हणजे तिसरं.
एकाच जण बोला, मला समजेल.
दुपार शिपला एक आहे, सकाळ शिपला एक आहे.
हा, असं.
अच्छा, सकाळ शिपलाय. अच्छा, आता हे किती आहे वर्ग बघा, आता हे दाखवते गाईज.
अंगणवाडी पाचवा. अंगणवाडी पाचवा.
हे क्लास आहे दुसरा आणि पाचवा, म्हणजे हे काय करायचं?
अंगणवाडी पाचवा. मतलब अंगणवाडी असते ना,
शा सकाळ.
हा,
ते सकाळ शिकला आणि पाचवी दुपार शिकला. हा.
अच्छा अच्छा. आणि हे बघा गाईज, एवढं मोठं मैदान आहे पोरांना खेळण्यासाठी, ग्राउंड आहे.
म्हणजे
तुम्हाला सगळं दाखवते बघा. हे बघा फळा लिहिलंय, फळ्यावर वाचा ग, कोणीतरी दाखवा बघू तुमचं किती झालंय.
स्वामी
स्वागत नवीन शैक्षणिक वर्गात सर्व विद्यार्थी पालकांचे मनस्वी स्वागत.
सर्व व्हेरी गुड, तुम्हाला वाचायला येते.
जून जून
टा जून, व्हेरी गुड. कोणी ड्रॉइंग काढली? खूप छान आहे ड्रॉइंग कोणी काढली? आणि हे हे
हे किचन आहे आमचा, खिचडीचा वर्ग, जेवायचा वर्ग
खिचडी.
हे स्टोर रूम म्हणजे काय?
आहे.
हे जेवायचं आहे का?
खिचडी बनवतात त्याच्यात, ते
नाही, खिचडी बनवतात आपला.
खिचडी.
काकू खिचडी बनवतात ते बाई.
हा, आम्ही इथं बसते खिचडी.
अच्छा, तुम्ही इकडे लाईनीने बसता का?
हा, लाईनीने बसतात असं.
अच्छा अच्छा, इकडे लाईनीने बसता आणि जेवता का?
हा.
अच्छा, हे कोणतं आहे? फर्स्ट,
पहिली, पहिलीच आहे.
पहिली एकच, पहिली पहिलीच
पहिली, दुसरी.
पहिली दुसरी आहे का?
आहे.
हा, पहिली दुसरी.
अच्छा, पहिली दुसरी आहे. अच्छा अच्छा गाईज, हे पहिली आणि दुसरी आहे. आणि बघा कॅमेरे पण आहेत. हे बघा इथे कॅमेरे पण आहेत. हे बघा इकडे कॅमेरा आहे, इकडे कॅमेरा आहे. बघा समोर एक कॅमेरा आहे. हे बघा, हे बघा. आणि हा कितीचा आहे? हेडमास्टर
ऑफिस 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 आहे, सरचा
ऑफिस आहे.
ऑफिस आहे का?
ऑफिस आहे.
अच्छा, सरचं ऑफिस आहे का? अच्छा, बघा हे शाळा आहे बघा.
हा.
आता आपण छतवर जाऊत का?
हो.
ए मुल मुलांना तुम्ही येऊ नका हा, कारण तो छतवर काय जायचंय. बघा गाईज, तुम्हाला छत दाखवते. खूप शाळा छान आहे. हे आमच्यापासून खूप लांब आहे जरा. तर गाईज बघा मुलांना पण, मुलांवर छतवर हे बघा इथे रेसिडेंटली एरिया पण आहे. हे बघा, हे मागे शेती आहे, सगळी शेती आहे गाईज. हे बघा हे पोरं.
ते हगायले पोरगा, हगायले ते.
अरे हे पोर <laughs> अरे तुझा व्हिडिओ येईल रे हगायलास.
आणि हे बघा, हे एकदा नाही दिसलं नाही ते हागलेला. हे बघा गाईज, ए पोरांना जरा लांब राहा रे. हे बघा, हे पाण्याची टाकी आहे, हे छत आहे. हे बघ, अरे इथले झाड सगळे गेले का यार? इथले झाडे तोडले का गाईज? बघा इथले झाड, इथले झाडे सगळे तोडलेत गाईज. हे बघा, हे बघा, हे छत आहे.
चार पाच आहेत, चार पाच आहेत.
हे बघा, हे छत आहे, पाठीमागे शेती आहे. असं केल्यावर व्हिडिओ नाही.
सॉरी.
बघा गाईज, हे किती वातावरण किती छान वाटायला लागलंय बघा, किती मस्त आहे. टाकी आहे इथं, खूप सोय आहे बघा. आणि हे बघा इथून इथून मला वाटतं ते समोर चैतन्य नगर आहे ना?
हा
ते बघा तिकडे चैतन्य नगर आहे, तिकडून दिसतायत घरं वगैरे. चैतन्य नगर आहे बघा, इथे घरं दिसतायत बघा. किती छान लोकेशन आहे काय इथं छान. पुढच्या आम्ही हमेशा येतो पण हमेशा व्लॉग काढत नाही ना, व्लॉग काढत नाही, आता काढायला लागलोय. बघा इथे झाडं होते, इथे आम इथे इथे झाडं होते ना ग इथे, मग का कापलेत झाडं?
किती छान आहे. हम्म कापले का लाव खेळण्याला
हो चला आता खाली चला, नका डेंजर. तुम्ही तुम्ही सर हागू दे त्याला, जाऊ दे, आपण घ्यायचा नाही त्याचा व्हिडिओ.
आपण हागायला. प्रतीकचा भाऊ हागायला, सॉरी हा कार्तिक.
कार्तिक हागायला.
चला चला चला, तुम्ही कोणी वर येऊ नका, नाही तर माझ्यावर नाव येईल.
हा चला,
चला सगळे खाली, चला सगळे खाली.
आम्ही रोज येतो काकू.
तुम्ही रोज येता?
आणि बात शाळा आहे, ते हॉस्टेल तिकडेच आहे.
हॉस्टेल आहे ना ग? अच्छा तिकडलं हॉस्टेल आहे का? ही शाळा आहे काय?
ही शाळा आहे,
अच्छा अच्छा, ही शाळा आहे बघा गाईस, तिकडे हॉस्टेल आहे.
सुंदर शाळा आहे, खूप चांगली शाळा आहे. इथे
खूप चांगली, हो खरंच खूप चांगली शाळा आहे.
टीचर आहे, इथे फाईल आहे, एबीसीडी आहे, फळा आहे.
ए बी सी डी आहे, बेटी बचाव.
हे इथं बघा किती सुंदर बाथरूम आहे. आणि इथे साप पण निघला होता.
अगं सॉरी लागलं का?
बघा हे हे बघा इतकं मोठं निघला.
इथे पण साप निघला होता. अरे बापरे, इथे गाई साप निघला होता, सरप निघला होता, सरप निघला होता म्हणे.
अहो, खाली करा ना
आता निघणारच ना गाव साईड. कुठे आहे तुमचं भात लावलंय बघा, जाऊ द्या काही हरकत नाहीये.
सगळे झाड.
बघा इथे झेंडावंदन होतो का?
हा
अरे वा, ग्राउंड बघा गाईज किती मोठं आहे, किती छान आहे.
आम्ही खूप खेळतो टीचर आहे आम्ही इथं खेळतो,
हे बघा इथे किती मस्त आहे, पोरं पोरं आलेत हो इथे खेळायला आहे.
खूप खेळतो आम्ही इथं.
बघा इथे नांदेड जिल्हा दिलाय बघा, इथे दाखवूया आपण.
पुणे नांदेड जिल्हा,
हे बघा महाराष्ट्र राज्य, या महाराष्ट्र राज्यामध्ये किती आहेत हे बघा.
हे पुणे, हे पुणे इथं आहे.
हा, पुणे. मी सांगते मुलांना, अकोला कुठे आहे मला दाखवा.
पुणे
अकोला बघू कोणाची बुद्धी चांगली आहे.
अकोला
अरे वा, स्वरा सर्वात हुशार आहे, स्वराने पटकन दाखवलं.
स्वरा सर्वात हुशार आहे, बाकी कोणीच नाही आहे.
नागपूर कुठे आहे दाखवा, नागपूर नागपूर. हा नागपूर दाखवलं. आता मला अहमदनगर दाखवा, अहमदनगर.
अहमदनगर.
व्हेरी गुड, हिने दाखवलं अहमदनगर दाखव.
नांदेड दाखव, नांदेड.
हे नो नो
नाही नाही नांद
हा तेच आहे.
हा हेच आहे.
नांदेड नाही, नांदेड दाखवलं. हा नांदेड आपलं दाखवलं, नांदेड दाखवलं.
हा नांदेड आहे.
आता मला सांगा याच्या मुंबई याच्यात नाही आहे, भारतमध्ये असेल.
मुंबई दाखव रे, मुंबई मुंबई.
नव आहे, पुन्हा आहे.
हे बघ इथे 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 मला दाखवा.
महाराष्ट्रातच आहे ना मुंबई.
हे बघा इथे महाराष्ट्रात नाही आहे, भारतमध्ये आहे. आता याच्यामध्ये मला दाखवा पंजाब कुठे आहे, पंजाब.
पंजाबचे.
हा बघा, पंजाब इथे, पंजाब इथे. आता तुझा हातच नाही जात आहे.
मग हातच जात नाही तिथे.
अच्छा अच्छा, ठीक आहे, मी खालचे सांगते. अं, त्रिपुरा कुठे आहे? त्रिपुरा. नाडे, तुझ्या हाताच्या नाडे, तुला सापडलं नाही का नाडे? तुझी मेमरी ले, तुझा I Q level कमी आहे.
आम्ही इकडेच बघायले.
आणि मुंबई, मुंबई,
मुंबई.
मुंबई. हा, ही ही येल्लोवाली हुशार आहे यार.
अरे
ही येल्लोवाली ना, येल्लोवाली फारच हुशार आहे. आता हिचा व्लॉग बनाय तर हिला सगळेजण हुशार म्हणणार. ही येल्लोवाली खूपच खूपच येल्लोवाली आहे ना, खूप हुशार आहे.
कोण येलो वाली की की मी
येल्लोवाली, येल्लोवाली हुशार आहे. आणि मला सांगा आता, चला याच्यामध्ये आता नांदेड जिल्ह्यामध्ये आपण बघूत आता एक हा कोण कोण येते.
याच्या
आता मला सांगा याच्यामध्ये किनवट कुठे आहे? किनवट, व्हेरी गुड. आता मला सांगा अर्धापूर, व्हेरी गुड. चला हुशार आहे यार मुलांना, तुमचे शिक्षक खूप चांगले आहेत यार, तुम्हाला खूप चांगलं शिकवतात. अच्छा इकडे या आता, इकडे इकडे बघू हिचा I Q level. थांबा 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 थांबा, हिचा I Q level बघू द्या.
एबीसीडी. ए ए इकडे या.
अस्मी ए अश्विनी, याच्यामध्ये अं, तू जे कुठे आहे सांग लवकर एका सेकंडमध्ये. जे जे जे.
जे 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 जे.
अगं तू कशाला ते बघितलं? काय बी ए करायली, काय टीचर बनणार आहे काय माहिती. आता सांग अस- अश्विनी, तू आता डब्ल्यू कुठे आहे? एक दोन तीन. हा आता सांग ई कुठे आहे?
टी टी
मा अरे अरे अरे. आता वाय कुठे आहे?
वाय.
माय काय आहे काय अश्विनी तुझं?
आता मी सांगायलो ना.
ए तुम्ही सारखा तिलाच बोलू द्या, तिचा I Q level बघू द्या. अच्छा सांग के कुठे आहे? आ, के करतीये. चला ठीक आहे, छान आहे शाळा. तुम्ही इथे काय काय खेळता?
आम्ही इथं बॉल खेळता, कबड्डी, आटापाट्या, खो खो सब खेळतो आम्ही.
कबड्डी खेळते.
सगळे खेळता?
लई मजा येते. सर आमचे सगळे खेळून घालतात आम्हाला.
सर चांगले आहेत ग, तुमचे शिक्षक खूप चांगले आहेत यार. नाही नाही, चांगलं आहे, चांगलं शिकवतात.
खूप
माझी शाळा स्वच्छ शाळा, सुंदर शाळा, किती मस्त शाळा आहे यार.
किती चांगली आहे सर. हे सर आहे ना, राहून आम्हाला खेळायसाठी झाडं कापले.
हा
हा, हे बघा, हे तर किती कापले झाड.
अ आता इचू किड्याचं, इचू किडे राहतात ना, पण तरी पण झाडं भरपूर लावले ना.
हा, हे बघा किती तिथं हे पण आहे.
चला हा, हे बघा, हे झाडात खेळायला. हे बघा.
ए चला खेळून दाखवू.
ए नका नका, तिथं इचू किड्यात जाऊ. आपलं इथं चलल ना. चला गाईज, भेटू आपण घरी आता, नंतर भेटू. आता आपण चाललो घरी आता आपल्या आपल्या. आता हे सगळे आहेत, हे बघा, हे हॉस्टेल आहे, हॉस्टेलमध्ये मुले शिकतात. आणि हे इथले बाया आहेत काम करणाऱ्या, ताई आहेत, खूप चांगल्या ताई आहेत. चला ठीक आहे, हे खेळतायत. चला गाईज, आता आपण भेटू घरी.